ठाणे महानगरपालिकेने पाणी बिल थकबाकी वसुलीकरता सुरू केलेल्या कारवाईत डिसेंबर महिन्यात संपूर्ण महापालिका क्षेत्रात 2606 नळजोडण्या खंडित केल्या असून 411 मोटरपंप जप्त केले आहेत. तसंच 73 पंप रूम सील करण्यात आले आहेत. तर 2330 थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. एप्रिल ते डिसेंबर या कालावधीमध्ये 77.98 कोटी रुपयांची बिलं वसुली करण्यात आली आहे. पाणी पुरवठा विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या धडक मोहिमेमध्ये डिसेंबर महिन्यात 21 कोटी 85 लाख रुपयांची वसुली करण्यात आली आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.